आणि आपली. कशी आली हेल्मेट आणि अशा पद्धतीने पुन्हा.
फिजा में घुली उदासी, जैसे बारिश बिना बदली। हर कदम पे यादों का घना कोई जंगल सा है। तेरी हंसी की गूंज आज भी कानों में बजती। कभी जो ताजगी थी, अब सिवा घुटन के कुछ नहीं। मन की तेज धड़कन और ये आंसू संग बहते। सपने टूटे रात भर, सुबह का साथ न देते।
काय करा गाईजला? व्हिडिओ चालू का पण नाही? हा गाईज, तर आज आपण या ठिकाणी एक पेपरसाठी आलो रायडिंग करत. तर हे आपलं रायडिंग हेल्मेट, रायडिंग सूट आणि मी. तर मित्राचा पेपर होता, मित्र पेपरला गेला आतमध्ये. तर पाहूया आम्ही कसं निवांत वातावरणात बसलो, तुम्हाला दाखवू शकतो.
अशा पद्धतीने इथलं वातावरण आहे मित्रांनो. आणि आपली गाडी इथे पार्क केलेली आहे मी आणि तुम्ही पाहू शकता कसं एन्जॉय मी एकटाच फिरतोय. हे बघा, गाडी किती लावलेली आहे मी. तिकडचं वातावरण आपण पाहूया सगळे. हे पहा, हा नवीन जॉकेट, बॅग आणि आपली परी बघायची असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि ब्लॉगला इथून आपण नक्कीच ब्लॉग बघत चला. आणि आपली बाईक दाखवतो तुम्हाला कशी आहे गाडी आपली, हेल्मेट. आणि अशा पद्धतीने मी इकडे फिरतोय. पूर्ण शेताचं वातावरण आहे, इथे ज्वारीचे वगैरे झाड वगैरे आहेत. हे बघा, इथे कसे कसे झाड आहेत सगळे. कसं वाटतं मग मित्रांनो तुम्हाला? नक्की तुम्ही पण असंच बाहेर फिरत चला. आपण आपल्या गाडीला इथे राहू देऊ आणि आपण थोडं पुढं जाऊन येऊया. चला तर बघू समोर काय आहे. तर अशा पद्धतीने मी पुढे चालतोय. इथे ज्वारीचं शेत आहे बघा, इथे ज्वारी लावलेली आहे. अशा पद्धतीने बघूया आपण पुढे काय आहे. पुढं कशाच तरी बाग दिसतोय, बघूया. नवीन नवीन ब्लॉगिंग चालू करतोय. कसं वाटतं मग ब्लॉग काढून तुम्हाला? बघून थोडं बोलता येत नाही पहिलं पहिलं, समजून घ्या. तर हा रस्ता काय संपतच नाही आहे. हे पहा, इकडे खूप मोठा रस्ता आहे, तर नको तिकडे जायचं. आपण इथून आपलं वापस जाऊया. आपली गाडी बघूया कशी दिसते लांबून, बघूया चला. हे पहा तर मित्रांनो, आपली बाईक तिथेच उभा आहे. तुम्हाला दिसते ना सर्वांना आपली बाईक फुल स्टेबल. आणि असंच आपण ऑफरोडिंग करत आपण असं तिथून पुण्याला पण जाणार आहोत. असाच रस्ता आहे सगळा खरं तर. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.
तो हम अपनी मंजिल से निकल पड़े हैं पुणे की ओर. ये देख सकते हो आप. तो हम अभी पुणे की ओर निकल पड़े हैं. तो चलो, सफर कैसा रहेगा वो देखते हैं. काय म्हणला? हाँ, पाठी.